नमस्कार, महालक्ष्मी फराळ भाग दोनमध्ये आज आपण बिना पाकाचे खुसखुशीत असे रव्याचे लाडू बनवणार आहोत. बिना पाकाचे रव्याचे लाडू आहेत, त्याच्यामुळे पाक बनवायचे किंवा पाक बिघडण्याचे काही टेन्शन राहत नाही. सर्वात पहिल्यांदा रव्याचे लाडू बनवण्यासाठी एक वाटी साखर घ्यायची आहे. ती मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायची आहे. गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवून त्याच्यामध्ये दोन वाटी रवा टाकायचा आहे. रवा बारीक घ्यायचा आहे व इथे मी अर्ध्या वाटीपेक्षा थोडेसे जास्त तूप घेतलेले आहे. तुम्ही तुपाचे प्रमाण कमीही करू शकता, अर्धी वाटी तूप घेतले तरीही चालेल. दोन चमचे तूप त्याच्यामध्ये टाकायचे आहे व ते मिक्स करून घ्यायचे आहे. सुरुवातीला पाच ते सात मिनिटे आपल्याला कमी ते मध्यम गॅसवर आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे व नंतर कमी गॅसवर आपल्याला दहा मिनिटे रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजण्यासाठी पंधरा ते वीस मिनिटे लागू शकतात. जर आपण कमी गॅसवर चांगला रवा भाजला तर आपले लाडू चांगले चविष्ट बनतात. जर आपण फुल गॅसवर रवा भाजला तर रवा वरून करपला जातो व आतून तो कच्चाच राहतो. त्याच्यामुळे रव्याचे लाडू हे कच्चे लागतात व ते खाण्यासाठीही चांगले लागत नाहीत. त्याच्यामुळे रवा हा कमी ते मध्यम गॅसवरच सुरुवातीला व नंतर कमी गॅसवरच भाजून घ्यायचा आहे. रव्याचे लाडू हे चांगले टेस्टी बनवण्यासाठी आपल्याला रवा हा चांगला कमी गॅसवरच भाजून घ्यायचा आहे. कमी गॅसवर रवा भाजल्याने आपले रव्याचे लाडू हे चांगले टेस्टी बनतात. रव्याचे लाडू बनवताना रवा हा नेहमी बारीकच घ्यायचा आहे. जाडसर रवा असेल तर तो मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. इथे माझ्याकडे जाडसरच रवा होता, तो मिक्सरमधून फिरवून घेतलेला आहे. जाडसर रवा असेल तर मिक्सरमध्ये एक ते दोन मिनिटांसाठी फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे तो चांगला बारीक बनतो. इथे पाच ते सात मिनिटे मी कमी ते मध्यम गॅसवर रवा भाजून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये दोन चमचे तूप टाकत आहे व अजून दहा ते बारा मिनिटे कमी गॅसवर आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला आता कमीच करायची आहे व रवा आपल्याला कमी गॅसवर भाजून घ्यायचा आहे. कमी गॅसवर रवा भाजल्यामुळे रवा चांगला भाजला जातो. इथे आपण रव्याचे लाडू बनवताना थोड्याही पाण्याचा किंवा दुधाचाही वापर करणार नाहोत. पाणी किंवा दूध टाकल्याने रव्याचे लाडू हे लवकर बांधता येतात, पण ते जास्त दिवस टिकून राहत नाही, ते काळे पडतात. त्याच्यामुळे आपण इथे पाणी किंवा दूध टाकणार नाही. अशा प्रकारे जर रव्याचे लाडू बनवले तर ते एक महिनाभर चांगले राहू शकतात. रव्याला हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. इथे आपला रवा चांगला भाजलेला आहे. आता त्याच्यामध्ये साखर टाकायची आहे आणि गॅसची फ्लेम बंद करायची आहे.
रव्यामध्ये साखर चांगली मिक्स करून घ्यायची आहे. त्याच्यात जर गुठळ्या झाल्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या आहेत व साखर रव्यामध्ये चांगली मिक्स झाल्यानंतर झाकून आपल्याला पंधरा ते वीस मिनिटांसाठी ठेवायचं आहे. वीस मिनिटांनी त्याचे झाकण काढून त्याच्यामध्ये विलायचीची पावडर टाकायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये राहिलेले तूप टाकायचे आहे. रव्यामध्ये तूप टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत रवा चांगला भाजून घेतलेला आहे. रव्याचे लाडू पांढरे दिसण्यासाठी आपण रवा कच्चा ठेवायचा नाही, कारण जर रवा जर कच्चा राहिला लाडू चांगले लागत नाहीत. त्याच्यामुळे रव्याला चांगला हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला कमी गॅसवर चांगले भाजून घ्यायचे आहे. रव्यामध्ये तूप मिक्स केल्यानंतर मिक्सरमधून आपल्याला थोडेसे फिरवून घ्यायचे आहे व एका ताटामध्ये काढायचे आहे आणि ते हाताने थोडेसे मिसळून घ्यायचे आहे व आपल्याला त्याचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. रव्याच्या लाडूचे मिश्रण मिक्सरमधून फिरवल्याने आपल्याला लाडू चांगले बांधता येतात. आवडेल त्या आकारामध्ये आपल्याला रव्याचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. तुम्हाला आवडत असेल तर त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकूनही बांधू शकता. मी इथे वरून लावण्यासाठी मनुका आणि पिस्ता घेतलेला आहे, तो लावून घेत आहे आणि लाडू बांधून घेत आहे. इथे आपला एक लाडू बांधून झालेला आहे. आता आपण दुसरा लाडू बांधून घेऊ. तुम्ही तुमच्या आवडीचे दुसरे कोणतेही ड्रायफ्रूट लावून रव्याचे लाडू बांधू शकता. मी इथे एक मनुका आणि एक पिस्त्याचा तुकडा घेत आहे व लाडू बांधून घेत आहे. दोन लाडूंवरती मी मनुका लावलेल्या आहेत व नंतर मी मनुका नाहीत लावल्या, कारण त्या जास्त मोठ्या दिसत होत्या. अशा प्रकारे राहिलेल्या सर्व मिश्रणाचे आपल्याला लाडू बनवून घ्यायचे आहेत. हे रव्याचे लाडू बनवायला अगदी सोपे आहेत व खायला खूप टेस्टी लागतात. सर्व लाडू बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता आपले रव्याचे लाडू खूप छान बनवून तयार झालेले आहेत. धन्यवाद.